दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस युवकांचे आशास्थान महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसुम चे चे मुश्रीफ आणि गोकुळचे चेअरमन नवीदभाई मुश्रीफ यांचे अत्यंत निकटवर्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोल्हापूरचे जिल्हा उपाध्यक्ष श्री राजू भैरांना पाटील यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा शुभेच्छुक हसन मुश्रीफ फाउंडेशन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते कार्य आणि मित्र परिवार।